नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अभियांत्रिकी विद्यार्थ्यांना जलसंपदा खात्यात संधी. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर. डॉक्टर अतुल लामसंगे. राज्यातील मान्यताप्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालय आणि मान्यताप्राप्त विद्यापीठामध्ये अभियांत्रिकी पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना राज्य शासनाच्या जलसंपदा विभागामध्ये आंतरवासियासाठी म्हणजेच इंटर्नशिपसाठी संधी मिळणार आहे. जलसंपदा विभागाने या संदर्भातील निर्णयास नुकतीच मान्यता दिलेली आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या धोरणात आंतरवासीयता उपक्रम महत्त्वाचा भाग असून अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना तो लागू करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र अभियांत्रिकी शोध संस्था, मध्यवर्ती संकल्पना चित्र संघटना, जलविज्ञान व धरण सुरक्षित संघटना या नाशिकच्या तिन्ही संस्था या जलसंपदा विभागाची क्षेत्रीय कार्यालय येथे आंतरवासीयता उपक्रमाची विद्यार्थ्यांना संधी असेल. या संदर्भातील रूपरेषा नाशिक मेरीचे महासंचालक निश्चित करणार आहेत. विद्यार्थ्यांना जवळचे ठिकाण प्राधान्याने निवडता येईल. विद्यार्थ्यांसाठी पन्नास टक्के जागा राखीव असतील. आंतरवासीयता उपक्रमाचे प्रमाणपत्र मिळेल, पण मानधन वेतन मिळणार नाही. मुलाखतीद्वारे कार्यकारी अभियंता उमेदवाराची निवड करतील. कार्यकारी अभियंत्याकडे विद्यार्थ्यांना कामाचा अहवाल द्यावा लागेल. सरकारी कर्मचाऱ्यांना लागू नियम विद्यार्थ्यांना बंधनकारक असतील. जलनिर्मिती, उपसा सिंचन प्रकल्प, बांधकाम प्रकल्प, प्रकल्प आरेखन, जलनियोजन, सिंचन व्यवस्थापन या क्षेत्रात आंतरवासीयता विद्यार्थ्यांना कामाचा अनुभव घेण्याची संधी दिली जाईल. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.